नमस्कार, मी विदुला गोखले, मी पुण्याहून आली आहे. मी श्री वल्लभ आयुर्वेदाश्रममधून आत्ता बोलते आहे. मी आता इथेच आहे. मी गेले 3 दिवस इथे आली आहे. 3 दिवसात मला इतके सुंदर अनुभव आले इथे. मला पहिल्यांदा हाडांचा त्रास खूप व्हायचा, मणक्याचा त्रास होता, मानेचा प्रचंड त्रास होता, खांद्याचा त्रास होता. म्हणजे मला रात्र रात्र झोप लागायची नाही, इतका मला त्रास व्हायचा. माझी मुलगी या क्षेत्रातली असल्यामुळे तिचा हट्ट होता की आपण सगळे जाऊ आणि तिथे परांजपे सरांकडे ट्रीटमेंट घेऊया. त्याप्रमाणे आम्ही गेले 3 दिवस इथे आहोत. इथलं पंचकर्म, इथली शिरोधारा अतिशय सुखद अनुभव आहे. इथलं तेलाने जे मसाज होतो, जे रोज उटणं लावलं जातं आणि सगळ्यात सुंदर असं म्हणजे सूर्यप्रकाशाचं स्नान करणं, सूर्यप्रकाशात स्नान करणं अतिशय सुखद अनुभव आहे. जनरली हे बायकांना जमत नाही, घरी तर नाहीच जमत, पण बाहेरही कुठे गेलो तरी हे जमत नाही. पण इथे डॉक्टरांनी खास स्त्रियांसाठी एक अशी जागा केलेली आहे की ती बाजूनी बंद आहे आणि आत आपण सूर्यस्नान करू शकता. मला वाटतं हे महाराष्ट्रात एकमेव असं ठिकाण आहे की तिथे बायका सूर्यस्नान करू शकतात. त्यामुळे हा सगळ्यात मोठा सुखद अनुभव होता. दुसरी गोष्ट शिरोधारा. शिरोधारासाठी जे सुंदर असं कोमटसर तेल आपल्या मेंदूवर किंवा आपल्या डोक्यावर, आपल्या माथ्यावर जे संततधाराने पडतं, त्याचा एक अतिशय सुंदर अनुभव तुम्ही घेऊ शकता. त्याला दुखणंच हवं असं काही नाही, दुखणं यायच्या आधीसुद्धा तुम्ही इथे येऊन हे उपचार सगळे करू शकता. तिसरी गोष्ट सगळ्यात इथला सात्विक आहार. तुम्हाला एकही क्षण असं जाणवत नाही की आपण बाहेर जावं, काहीतरी खावं, कारण डॉक्टरांची पत्नी ही त्यांची अर्धांगिनी इतकं सुंदर आपल्याला जेवण देते, त्या त्या वेळेत देते. आणि ह्या गोष्टी खूप पूरक आहेत ह्या सगळ्या ट्रीटमेंटसाठी आणि त्या आवश्यक पण आहेत. आणि तेवढाच हा तिचा वाटा आहे की ते आपल्याला सात्विक जेवण देऊन आपल्याला बरं होण्याला मदत करते. इथलं सगळं वातावरण नैसर्गिक आहे, इथे सोय अतिशय उत्तम आहे आणि मुलाबाळांच्यात आपण राहतो, त्यामुळे दुखण्यापेक्षा सुद्धा वेगळा आलेला जो स्ट्रेस असतो ना, तो ह्या मुलाबाळांच्यात आपण विसरतो. तर हे सगळं म्हणजे आयुर्वेदाश्रम हा भाग आहेच आहे, पण ह्या वास्तूचे वाईब्स, या वास्तूत असलेलं पिंपळाच्या झाडापासून ते देवाचं जे काही ह्या वास्तूत होतं त्या सगळ्याचे वाईब्स, त्या सगळ्याची पॉझिटिव्हिटी ही आपल्या मनाला आणि आपल्या शरीराला अतिशय आनंददायक ठरते.
त्यामुळे मी तर म्हणते पर्टिक्युलर बायकांनी दुसरीकडे ट्रिप आणि पिकनिक काढायच्या ऐवजी आजारपणाआधीसुद्धा इथे यावं. इथलं सगळं शिरोधारापासून मणक्यांचे त्रास होत असे आणि जनरली हे बायकांना सगळ्या त्रास असतात. बाळणपणानंतर अतिशय त्रास होतो, मेनोपॉजच्या आधी बायकांना प्रचंड त्रास होतो आणि हा त्रास जर तुम्हाला कमी करायचा असेल किंवा घालवायचाही असेल, आणि जनरली मेनोपॉजच्या इथं सगळ्या बायका ह्या शांत होतात कुटुंबापासून, तर सगळ्या बायकांनी कुठेतरी ट्रिपला जायच्या ऐवजी इथं यावं, या आयुर्वेदाश्रमात आनंदाने राहावं. इथली सगळ्या सेवा अतिशय बायकांसाठी पूरक आहेत, त्या त्यांनी घ्याव्यात. इथलं सात्विक जेवण घ्यावं, इथलं सूर्यस्नान घ्यावं, इथलं पंचकर्म घ्यावं, इथली शिरोधारा घ्यावी आणि पूर्ण शरीराला हलकं करून जावं. हे एकमेव असं ठिकाण आहे की मनशांती, शारीरिक शांती, ध्यान, म्हणजे सगळ्याच दृष्टीने हे अतिशय सुंदर स्थान आहे. तर सगळ्यांनी यावं, माझी रिक्वेस्ट पण आहे. आणि थोड्या अर्थाने एक 30-35, 35 ते 40 वर्षाच्या बायकांना एक हक्काने पण मी सांगेन की तुम्ही इथं या आणि पुढचे आजार तुम्ही टाळा, जे आम्ही करू शकलो नाही किंवा आम्ही केलं नाही, आम्हाला तो व्ह्यू नव्हता. पण तुम्हाला मी हे सांगते की सगळ्यांनी तुम्ही ट्रिप म्हणून कुठेतरी जाण्याच्या ऐवजी इथं या, आनंदाने राहा, इथलं निसर्ग अनुभवा आणि नक्की या वास्तूला भेट द्या. नमस्कार.